आज नांदेड शहरच नव्हे आणि नांदेडच्या जिल्ह्याची भूषावह गोष्ट म्हणलं तर आमचा नांदेडचा वैभव पवितवार तो दोन्ही हाताने अपंग असताना सुद्धा त्याने त्याच्या मेहनतीच्या जोरावर एम पी एस सीची महसूल सहाय्यक परीक्षा पास होऊन दाखवली. खरं तर आपण बरेच जण वेगळे वेगळे विचार करतोय की अपंग असताना कसं या पदापर्यंत जाऊ जाऊ शकतो, पण वैभव पवितवारनं एक विक्रम करून दाखवला आणि त्याच्या धैर्य, त्याने जे जिद्द चिकाटीच्या जोरावर आज महसूल सहाय्यक म्हणून तो या ठिकाणी पास झालेला आहे. तो संपूर्ण नांदेडकरांसह संपूर्ण जिल्ह्याला एक अभिनंदनाची गोष्ट आहे. मी वैभव पवितवारला अभिनंदन करण्यासाठी त्याच्या घरी सिडको इथे इथं आज आलेलो आहे आणि त्यांना संपूर्ण जणांनी त्याचं विशेष अभिनंदन आम्ही केलेलं आहे आणि त्यानेही सांगितलेलं आहे की मी याच्यावरही न थांबता याच्या पुढच्या ज्या काही परीक्षा आहेत ते जिद्दीनं चिकाटीनं पास होण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. त्यांना असेच पेपर सोडवले का सगळे?
पेपर बारावीचे तर बा- बायानं सोडवले सर, त्यांना बायाने लिहून सोडवलेले आहे.
पायाचे लिहून दाखव.
वा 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 वा, व्हेरी नाईस.
डेस्कमध्ये असतं तर अक्षर अजून चांगले होते.
पायाचे दाखव. पायाने लिहून दाखव.